इचलकरंजी शहापूरमधील गट नंबर 468ची मोजणी सुरू, ग्रामस्थांचा आरटीओ कार्यालयास विरोध. शहापूर येथील गट नंबर 468 या अंदाजे 25 ते 26 एकर जागेची मोजणी आज सकाळपासून सुरू झाली असून या जागेमध्ये आरटीओ प्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्याच्या प्रस्तावाला ग्रामस्थांकडून तीव्र विरोध करण्यात आला आहे. गावकरी हाताला आणि डोक्याला काळे रिबीन बांधून मोजणी प्रक्रियेच्या विरोधात ठामपणे उभे राहिले. ग्रामस्थांनी एकजुटीने या जागेवर आरटीओ कार्यालय नको अशी भूमिका घेतली आहे. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही मोजणी प्रक्रिया सुरू होती. यावेळी शहापूरचे गावकरी उदयसिंह पाटील, नितीन कोकणे, प्रधान माळी यांच्यासह विविध कार्यकर्ते आणि मित्रमंडळ उपस्थित होते. मोजणीसाठी शहापूरचे तलाठी, पोलीस प्रशासन, आरटीओ अधिकारी हेही घटनास्थळी उपस्थित होते. ग्रामस्थांनी सांगितलं की ही जमीन शेतीसाठी उपयुक्त असून येथे आरटीओ कार्यालय उभारणे ग्रामीण भागाच्या विकासाला मारक ठरेल. त्यामुळे शासनाने हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
आता ती पॉईंट आहे की आपल्याकडे तिथला पॉईंट आहे.
घरं पण आहेत ना, घरं पण.
असं ते दाखवायचं कारण.
सकाळ 10 वाजून चालायला लागलं.
आता ह्याच्या आत जे ते सगळे घेणार आहे.
करा पांढरा पांढरा धूळ करा त्याला. संपलं ना माझा?
किती तास लागला?
लावून टाका, संपवून टाका सगळं.
टायमिंग कुठे आहे?
एक मिनिट आणि लावा तिथं या.
हा बरं. हे जरा अंदाजे आहे.
Okay okay.
चला इथं.
अशा उभ्या पट्ट्यात या.
ते आता साहेब, ते आपण लाल कलरचं
आपण सुरुवात केलेली आहे. तो तिकडे वेड्यावरती आहे ना तो.
तेच की, आता बघा, असं आलं, इथं आलं, इथं असं सरळ जातंय आणि इथून इकडं तिकडे जाणार, तिकडे त्या हा, मग असं इथे करा.
पाणी द्या.
मामाला किती ताप होतो बायको बोलायला मामाला त्यांना तर काय उत्तर द्यायचं? पुढे तोंडावर इलेक्शन आहे, आता काय बोलायचं साहेबांनी सांगा.
कलेक्टर साहेबांच्या विनंतीला मान देऊन आज सकाळपासून या ठिकाणी मोजणी सुरू आहे. जवळजवळ 25 ते 26 एकरचा हा 468 गट नंबर आहे. यामध्ये शाळा, या ठिकाणी हायस्कूल, पाण्याची टाकी, विविध मंदिरं, आठवडी बाजार, प्राथमिक आरोग्य केंद्र, RCH केंद्र या ठिकाणी आहे. आपला आठवड्या बाजारचा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा शहापूरवासियांच्या साठी आहे. जर बाजारला भरायला जागा राहिली नाही तर आमच्या या भागातील माता भगिनींनी जायचं कुठं? जरी याची मोजणी झाली तरी देखील शहापूरवासीय म्हणून RTO ऑफिसला आमचा तीव्र विरोध राहील आणि आंदोलनाची व्याप्ती इथून पुढे वाढवण्यात येईल.
Hirkani News करिता प्रतिनिधी मोहसिन जकाते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.